नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारची व्रत वैकल्य आणि सण उत्सव साजरे केले जातात. तर पुढील पूर्ण महिनाभर व्रतवैकल्यांची रेलचेल असणार आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना शिवपूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. श्रावण सोमवार, मंगळवार, बुध बृहस्पती पूजन, जरा जिवंतिका पूजन यासह श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन केले जाते. तसेच नृसिंह पूजन करण्याची प्राचीन परंपरा आहे. अश्वत्थ मारुती पूजन कसे करावे, व्रतपूजनाचा विधी, महत्त्व, मान्यता आणि व्रतकथा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळात घालावे, त्यामुळे त्या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णू पूजा करणे असे आहे. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच मारुती नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची अशी वेगवेगळ्या पूजा देखील केल्या जातात. षोडशोपचार पूजन करावे. हनुमंताला आवडणारा नैवेद्य दाखवावा. धूप दीप अर्पण करून आरती करावी. प्रसाद ग्रहण करावा. पिंपळाच्या ठिकाणी जाऊन पूजा करणे जर शक्य नसल्यास आपण घरच्या घरी पूजा करू शकतो, नामस्मरण करू शकतो. शनिवार हा मारुतीचा वार असल्यामुळे श्रावणात मारुती रायाला तेल, शेंदूर, रुईच्या पानांची माळ अर्पण करू शकतो. पिंपळाच्या पूजेने सर्व तऱ्हेच्या पीडांचा नाश होतो असा समज आहे. वेदकाळापूर्वीच्या सिंधू संस्कृतीत अश्वत्थ वृक्षाला निर्मितीचे प्रतीक मानले गेले होते. तेव्हापासून हा वृक्ष पूजनीय ठरला आहे. पुढे ऋग्वेद काळातही यज्ञकर्मात अग्निमंथनासाठी लागणारी उत्तरारणी अश्वत्थापासून बनवली जाई. उपनिषद काळात अश्वत्थ हे देवस्थान मानले गेले. तर आता आपण शनिवारची मारुतीची कथा बघणार आहोत. या पूजनाची एक कथा पद्मपुराणात आढळते. एकदा भगवान विष्णूने धनंजय नामक विष्णू भक्ताला ब्राह्मणाची सत्वपरीक्षा घेण्याचे ठरवले. त्यानुसार त्याने धनंजयला दरिद्री केले. परिणामी त्यांच्या साऱ्या नातलगांनी त्याला एकाकी पाडले. ते थंडीचे दिवस होते. थंडीपासून स्वतःचे रक्षण व्हावे या हेतूने धनंजय सुकी लाकडे गोळा करून शेकोटी पेटवत असे. एकदा अशीच लाकडे तोडत असताना त्याने पिंपळाची एक फांदी तोडली. तत्क्षणी तिथे विष्णू प्रगटले. तू फांदी तोडण्यासाठी कुऱ्हाडीचे जे घाव पिंपळावर घातलेस त्यामुळे मी रक्तबंबाळ झालो, मलाच जखमा झाल्या असे विष्णू म्हणाले.
विष्णूंचे कथन ऐकून धनंजय अतिशय दुःखी झाला. तत्क्षणी त्याच कुऱ्हाडीने स्वतःची मान मोडून प्रायश्चित्त घेण्याचे धनंजयने ठरवले. त्याची भक्ती पाहून विष्णू प्रसन्न झाले. धनंजयाला रोज अश्वत्थाची पूजा करण्यास सांगितले. त्याप्रमाणे धनंजय रोज भक्तिपूर्वक पूजा करू लागला. पुढे कुबेराने त्याला विपुल धनद्रव्याने श्रीमंत केले. प्र प्रत्यक्ष भगवंतांनी गीतेमध्ये वृक्षामध्ये जो अश्वत्थ तो मी होय असे म्हटले आहे. काही ठिकाणी पूजा करण्यापूर्वी महिला वटवृक्षाप्रमाणेच अश्वत्थ वृक्षालाही प्रथम दोरा गुंडाळतात. दुष्ट शक्तींचा शक्तींना बांधून ठेवण्याचे एक प्रतीक म्हणून हा दोरा गुंडाळला जातो असे सांगितलेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.